21 सप्टेंबर 2025 या दिवशी सूर्यग्रहण आहे. हे सूर्यग्रहण पितृ अमावस्येच्या समाप्तीवर आणि घटस्थापनेच्या प्रारंभी होत आहे. अनेक लोकांच्या मनामध्ये संशय आहे की सूर्यग्रहण असल्यामुळे घटस्थापनेची, नवरात्रीची तयारी करावी किंवा नाही. याबद्दलच आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेत आहोत. 21 सप्टेंबर 2025 या दिवशी रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी सूर्यग्रहण चालू होत आहे आणि हे सूर्यग्रहण 22 सप्टेंबरला सकाळी 3 वाजून 23 मिनिटापर्यंत होणार आहे. तर मग प्रश्न असा पडतो अनेक लोकांना की घटस्थापनेची, नवरात्रीची तयारी करावी किंवा नाही. हे सूर्यग्रहण New Zealand, Fiji, Sikkim, Antarctica, Australia आणि ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण भागामध्ये दिसणार आहे. मग हे सूर्यग्रहण त्यामुळेच आपल्या भारत देशामध्ये दिसणार नाही. ज्या ठिकाणी सूर्यग्रहणाची छाया पडते त्या ठिकाणी सूतक मानलं जातं, नियम पाळावे लागतात. पण हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणारं नसून त्यामुळे भारतीय लोकांनी सूर्यग्रहणाचे कुठलेही नियम पाळू नये आणि दरवर्षीप्रमाणे आपण घटस्थापनेची जशी तयारी करतो त्या पद्धतीने अतिशय जल्लोषामध्ये ही तयारी करावी. ही माहिती आपणही ऐका आणि इतरांना सुद्धा पाठवा. धन्यवाद.